मुलांना, तुम्हाला माहिती आहे का की अशा काही गोष्टी आहेत तुमच्यामध्ये ज्यामुळे तुम्ही बोरिंग वाटता, तुम्ही इंटरेस्टिंग वाटत नाही, त्यामुळे तुमच्या आयुष्यात जास्त कोणी येत नाही आणि फार वेळ टिकत सुद्धा नाही. सो असे कोणते तुम्हाला महत्त्वाचे बदल तुमच्यामध्ये करणं गरजेचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. बाकी हॅलो हाय, कसं आहे ना मित्रांनो, मी RJ Jyoti आणि स्वागत करते तुमचं माझ्या या प्रेमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे प्रेमाच्या आपण अनलिमिटेड, नॉनस्टॉप आणि अनएडिटेड गप्पा मारत असतो. म्हणजेच की स्टार्ट टू एंड जे जसं आहे तसंच मी तुम्हाला ऐकवत असते, काहीच एडिट करत नाही. आणि आज शायनिंग मारायला मी गॉगल घातलेला आहे, that's it. विषयाला सुरुवात करूयात, पण त्याआधी मी ज्या लव्ह टिप्स देते त्याचा फायदा तेव्हाच होतो जेव्हा तुम्ही मला सबस्क्राईब करता. सो लगेच सबस्क्राईब करून टाका. Okay, good boy. चला मग मेन विषयाला येऊयात. सो कोणत्या गोष्टीमुळे तुम्ही बोरिंग वाटता आणि का मग तुमच्यामध्ये कोणी इंटरेस्ट दाखवत नाही हे मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. पण त्याआधी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही स्वतःला महत्त्व देत नाही. जर तुम्ही स्वतःला महत्त्व देणार नाही तर दुसरे लोक का तुम्हाला महत्त्व देतील? तुम्ही जर का असे असाल, म्हणजे कुठेही गेलात, तुम्ही कोणत्याही पार्टीमध्ये गेलात, कुठेही गेलात, हां, जिथे लोक असतील ज्यांचं एकमेकांशी बोलणं सुरू आहे आणि तुम्ही आपले म्हणजे इन्व्हायटेड असून सुद्धा असं खिशात हात टाकलात आणि कुठेतरी कोपऱ्यात जाऊन थांबलात, बसलात किंवा अशाने काय होणार आहे? काहीच नाही होणार आहे. तुम्हाला त्यांच्यामध्ये मिक्स होणं गरजेचंच आहे. मला बोलता येत नाही दरवेळी असं म्हणून चालणार नाही, यानेच तर तुम्ही बोरिंग वाटता. तुमचं असं स्वप्न असेल की मी बसणार, मग कोणीतरी येणार, मग कोणीतरी कदाचित येऊ सुद्धा शकतं, पण पुन्हा तुम्ही जर का इंटरेस्ट नाही दाखवला ती व्यक्तीसुद्धा तिथून लगेच निघून जाईल. ओके, हाय हॅलो करण्यापुरतं येईल, बोरिंग हा माणूस निघून जाईल. सो तुम्हाला हे हवंय की तुमच्यासोबत छान गप्पा मारतायत आणि सगळे लोक कनेक्ट झालेत तुमच्यासोबत, हे हवंय तुम्हाला आयुष्यात. सो हे हवं असेल तर काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मिक्स व्हा, लोकांमध्ये मिक्स व्हा. तुम्हाला जर का एखाद्या पार्टीमध्ये इन्व्हाइट केलंय तर जाऊन लोकांशी बोला, वेगवेगळ्या विषयांवर बोला. मला बोलताच येत नाही असं म्हणून चालणार नाही. कॉन्फिडन्स यायलाच हवा. बोलण्याआधी हवं तर 2 मिनिट मनामध्ये विचार करा की मी आता काय बोलायला हवं. हे फक्त मी मुलींच्या बाबतीत नाही म्हणत आहे, मुलांशीही बोलताना, तुमच्या सिनियर्सशी बोलतानाही आणि ज्युनियर्सशी बोलतानाही तुमच्यामध्ये तेवढं तरी असायला हवं की बाबा मी असा ॲटिट्यूड दाखवतोय, मी बसलोय आणि कोणीतरी येईल, ऐसा नहीं होता. आणि हे सगळं बकवास आहे की बाबा मी तर एकदम मी लय भारी आहे, माझा ॲटिट्यूड आहे की मी कोणाकडे जाणार नाही, त्यांनी माझ्याकडे यायला पाहिजे, नाही. याच्याने तुम्ही काही ग्रेट वाटत नाही, तुम्ही एकटे पडता एवढंच आहे. जेव्हा तुम्ही मिक्स व्हाल लोकांना सुद्धा छान वाटेल. नाहीतर काय आहे की ह्याचा ॲटिट्यूड असाच आहे, त्यामुळे लोक तुमच्याकडे लक्ष देणार नाही. आणि हे सगळ्याच बाबतीत म्हणतीये मी, फक्त डेटिंगच्या बाबतीत नाही, सगळ्याच बाबतीमध्ये. सो चला आता पुन्हा महत्त्वाच्या डेटिंगच्या गोष्टींकडे येऊयात आणि त्यामध्ये सुद्धा अशा तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी मी सांगत राहणार आहे. त्यामधली पहिली गोष्ट, बी पोलरायझिंग म्हणजे बऱ्याच गोष्टीमध्ये मतभेद असतात. ओके, तुमच्या बोलण्यामध्ये सुद्धा असू शकतात. याचा अर्थ हा आहे मतभेद, भेद, मतभेद. ओके, सो तुम्ही जे काही बोलाल त्याचा प्रत्येकच व्यक्ती छानच अर्थ काढेल असं नाही. सगळ्यांनाच तुम्ही आवडाल असं नाही. लोक सगळ्यांनाच नावं ठेवतात, तुम्हालाही ठेवतात. फॉर एक्झाम्पल, शाहरुख खान जो आहे तो खूप लोकांना आवडतो आणि खूप लोकांना आवडत नाही. तुम्ही काहीतरी बोललात तर तुम्हाला लोक छानही बोलतील आणि तुमच्या त्या एखाद्या कमेंटवर काहीतरी वेगळं पण बोलतील. इंडिया पाकिस्तानची मॅच असेल, इंडिया जिंकली, इंडियन लोकांना छान वाटणार आहे. पाकिस्तान हारलं त्यांना वाईट वाटणार आहे, आपल्याला आनंद होणार आहे. सो अशा या काही गोष्टी असतात. सो यामध्ये दोघांनाही म्हणजे कसं आहे की प्रत्येक गोष्टीचा आनंद सगळ्यांनाच होईल असं नाही. तुम्ही जे काही बोलायला झालं, जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही एखाद्या ठिकाणी गेलात, पार्टीमध्ये गेलात, तुम्ही काहीतरी बोललात, प्रत्येकालाच तुमचं बोलणं आवडेल असं नाही. पण मग याचा अर्थ आहे का बोलायचंच नाही? तर हे नाही चालणार आहे. <laughs> म्हणजे गरजेचं नाही की सगळ्यांनीच तुम्हाला असं खूप छान ट्रीट केलं पाहिजे किंवा सगळ्यांनाच तुम्ही आवडले पाहिजे, गरजेचं नाही आहे. ज्यांना तुम्ही आवडलात ते नक्कीच तुमच्यावर प्रेम करतील, ज्यांना तुम्ही नाही आवडलात ते तुम्हाला हेटच करतील. सो इतका विचार नाही करायचा. मी मान्य करते, लहानपणापासूनच आपल्याला असं शिकवलेलं असतं की नेहमी सगळ्यांशी नीट वागायचं, छान बोलायचं, समोरच्याचा रिस्पेक्ट ठेवायचा, वायफळ काही बोलायचं नाही. पण कधी कधी तुम्हाला जे वाटतंय ते बोलणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. सो मतभेद होतील आणि मग काहीतरी कॉन्ट्रोवर्सी होईल म्हणून मी तोंडच उघडणार नाही, हे मात्र चुकीचं आहे. सो ही गोष्ट डोक्यात फिक्स करून ठेवा की तुमच्या बोलण्याने काही लोकांना त्रास होऊ शकतो, काही जणांना छानही वाटू शकतं. त्यामुळे बोला, बोलते व्हा, गप्प बसू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. ओके, सो ज्यांना तुम्ही आवडलात उनके साथ चले जाओ, ज्यांना तुम्ही नाही आवडलात छोड देणे का. पण बोलणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, मत मांडणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही एन्जॉय करताय, ग्रुपमध्ये मस्त पार्टी चालू आहे आणि सगळेजण मस्त गप्पा मारतायत, अशा वेळी तुम्ही एखाद्या टॉपिकवर बोललात, कोणाला तरी तो टॉपिक खूप आवडू शकतो. कदाचित कोणीतरी इतकं छान हा बोलतोय म्हणून सहज प्रेमात सुद्धा पडू शकतं. काही जणांना ते आवडणार नाही, पण चर्चा मात्र तुमचीच होऊ शकते. सो बोलते व्हा, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतरचा सेकंड पॉईंट, मी इथे शेजारी खरं तर पॉईंट्स लिहिलेले आहेत. सेकंड पॉईंट आहे बी एनर्जेटिक. एनर्जी तुमच्यामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे जर का तुम्ही असाल, कोणीतरी तुम्हाला हाय केलं, हे हाय हाय, आणि मग असं म्हणजे अगदीच जीवावर आलंय असं जर का तुम्ही बोलत असाल ना, तर मग काही फायदा नाहीये. सो तुमच्यामध्ये एनर्जी असणं महत्त्वाचं आहे. काय मित्रांनो, काय कसं असं एक एनर्जी असणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा एनर्जी असते ना, लोक आपोआप तुमच्या त्या एनर्जीकडे अट्रॅक्ट होतात. जर का तुम्ही असे बोरिंग सडलेल्या अवतारात बोलत असाल तर कोणी तुमच्याजवळ येणार नाहीये. यासाठी तुमचा आवाज खूप सुंदर असावा गरजेचं नाहीये, पण एनर्जी एक असणं खूप महत्त्वाचं असतं. <laughs> सो ती नॅचरल एनर्जी असते, ती फक्त आपल्याला एक्सप्रेस करायची असते. लोक काय म्हणतील सतत याचा विचार करत बसलास तर लोक म्हणतच राहणार आहेत, ते कधीच गप्प होणार नाही आहेत. पण तुमचं काय? खुद के लिए तो बोलो. बोलणं खूप महत्त्वाचं आहे. आधीच्या पॉईंटमध्ये सांगितलं, आत्ता मला फक्त इतकं सांगायचं आहे की एका एनर्जीसोबत बोला. मी जर का समोर कोणाशी तरी बोलतीये आणि तो जर का मला सडू रिप्लाय देत असेल की असं तसं तसं, मला इच्छाच नाही होणार, एका मिनिटातून मी कल्टी मारेल. सो तुमच्याकडे येणारे लोक जे आहेत ते सुद्धा असंच फील करतात आणि निघून जातात आणि त्यामुळे सुद्धा तुमची डेटिंग लाईफ खराब होते. मुलींशी बोलताना सुद्धा एनर्जीसोबत बोलणं गरजेचं आहे, नाहीतर मुली छान एक्सायटेड असतात, छान गप्पा मारतात, बरंच काही काही असतं त्यांच्याकडे सांगण्यासारखं, किंवा सुरुवातीला त्या जज करतात तेव्हा त्यामुळे त्या शांत बसलेल्या असतात. पण तेव्हा मात्र तुम्ही मोजकंच बोला हवं तर, पण एका एनर्जीने बोलणं खूप महत्त्वाचं आहे, नाही का? एनर्जीमध्ये खूप आवाज करायचा का? नाही. एनर्जी म्हणजे हे हाय हाय यामध्ये फरक आहे. ओके, काही गोष्टींमध्ये फरक असतो, तो प्लीज फरक समजून घ्या. एनर्जीने इन्व्हॉल्व्ह व्हा कोणत्या तरी गोष्टीमध्ये. सपोज तुम्ही एखाद्या पार्टीमध्ये डान्स करताय, कुठेही करत असाल, ओके, आणि तिथे उगाचच तुम्ही फक्त असं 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 करत असाल, कोणी तुमच्याकडे येणार नाहीये. तुम्ही जर का भारी डान्स करत असाल, स्टेप्स कसल्याही असतील, काहीही वायफळ नाचत असाल, तरी लोकांना ते छान वाटतं, because तुमच्यामध्ये एनर्जी आहे. एनर्जी असणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे गोष्ट अट्रॅक्ट होते. फॉर एक्झाम्पल, जसं की सूर्य आहे, एक्झाम्पल नाही, ही रियालिटी आहे. सूर्याकडे सगळ्या गोष्टी अट्रॅक्ट होतात, छान वाटतं आपल्याला सूर्याकडे बघितल्यानंतर, एक एनर्जी येते, पॉवर आहे त्याच्यामध्ये. सो हे तसंच असतं, तुमच्याकडे ती एनर्जी असली पाहिजे, एनर्जीने लोकांशी तुमच्याकडे खेचली जातील. सो या पॉईंटकडे सुद्धा लक्ष द्या. त्यानंतर अपील टू पीपल्स इमोशन, <laughs> खूप महत्त्वाचा पॉईंट. तुम्हाला इमोशनली कनेक्ट व्हायचं आहे लोकांशी. इमोशनली कनेक्ट व्हायचं आहे म्हटल्यावर मग फक्त दुःखच सांगायचं आणि ऐकायचं असं आहे का? नाही, एक कनेक्शन बनणं खूप महत्त्वाचं आहे. कमी बोललात काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जेवढंही तुम्ही त्या व्यक्तीशी बोललात एक कनेक्शन झालं पाहिजे. मग ते बोलणं कोणतंही असो, फनी असो, काहीतरी असो, काहीही असो, कनेक्शन होना चाहिए. म्हणजे उद्या सपोज त्या पार्टीनंतर तुम्ही कुठेही गेलात, ती तिच्या घरी, तुम्ही तुमच्या घरी, किंवा तो मुलगा कुठेही कुठेही, म्हणजे तुमची जरी फ्रेंडशिप झाली असेल, एका मुलासोबत जरी झाली असेल, तरी सुद्धा बाबा पुन्हा तुम्ही बोलू शकता. हे कनेक्शन तयार होणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि कुठेतरी मग याची प्रेमाने सुरुवात सुद्धा म्हणजे प्रेमाची सुरुवात सुद्धा होऊ शकते. जर का ती मुलगी त्या दिवशी खूप फिदा झाली तुमच्यावर, पण बोलली नाही, एक्सप्रेस नाही झाली, पण तुमचं कनेक्शन छान झालं, इमोशनल एक बॉन्डिंग तयार झालंय, तर ती उद्या जाऊन तुम्हाला कॉल मेसेज सुद्धा करू शकते, पुन्हा तुम्ही भेटू सुद्धा शकता. सो बोलताना एक बॉन्ड तयार करणं, एक इमोशनल अटॅचमेंट तयार करणं गरजेचं असतं. आता तुम्ही काहीतरी बोलताय, त्यावर ती काहीतरी बोलतीये, तिच्या मुद्द्यांना नीट ऐकून त्यावर काहीतरी बोलणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, सो दरवेळी सिम्पती मागायची नाहीये. यामध्ये माझ्यासोबत असं झालं तसं झालं, एवढं आयुष्यात दुःख आहे, काही गरज नाही आहे हे सगळं सांगायची. पण वेगळ्या काही गोष्टी तुम्ही सांगू शकता. इमोशनल टच म्हणजे इमोशनल बॉन्डिंग म्हणजे फक्त दुःखाच्या गोष्टी नसतात, हे पुन्हा एकदा सांगते मी तुम्हाला. एक कनेक्शन बनवणं हे खूप महत्त्वाचं आहे. लोकांनी तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे इन अ गुड वे. 1000 लोकांसमोर आहात तुम्ही, 1000 लोकांनी लक्षात नाही ठेवलं तरी चालेल, मोजक्या 5 लोकांनी ठेवलं ना तरी सुद्धा चांगली गोष्ट आहे ही. पण एक छान बॉन्डिंग त्या 5 लोकांसोबत तरी तुमचा झालाच पाहिजे. 5 पण राहू द्या, एकासोबत जरी झाला तरी छान आहे. सो डेटिंगमध्ये हे खूप महत्त्वाचं असतं की समोरच्या व्यक्तीसोबत एक कनेक्शन तयार झालं पाहिजे, एक इमोशनल कनेक्शन तयार झालं पाहिजे. जेव्हाही तुम्ही भेटायला जाल, सपोज एखाद्या dating app through, matrimony site through तुमची भेट झाली आहे आणि तुम्ही पहिल्यांदा भेटायला गेलात तिला, सो तेव्हा असं फील झालं पाहिजे की हां बाबा, पुन्हा एकदा संधी देऊ शकते, काहीतरी जाणवलं मला याच्याशी बोलताना. सो हे कनेक्शन तयार होणं खूप महत्त्वाचं असतं. सो त्याकडे सुद्धा लक्ष द्या. त्यानंतरचा पॉईंट आहे की स्वतःबद्दल जरासं बोलते व्हा. म्हणजे जसं की स्वतःच्या काही गोष्टी सांगणं असेल पण इंटरेस्टिंग वेने असेल किंवा स्वतःवर विश्वास ठेवणं असेल. बऱ्याचदा बरेच लोक सांगताना, काही बोलताना विचार करतात की मी हे सांगू की नको, मी हे करू की नको. स्वतःवर इतका डाऊट घेतात ना, त्यामुळे लोकांना असं वाटतं की ये खुद के लिए स्टँड नहीं ले सकता, मेरे लिए क्या करेगा. किंवा बऱ्याचदा तुम्ही इतकं ओव्हर करता ना फ्लोमध्ये, एका मुलीच्या बाबतीमध्ये, हो हो मी तुझ्यासाठी हे करेन ते करेन, इतकं बोलायची गरज नाही आहे. मग तिला असं वाटतं की हा सगळं माझ्यासाठी करणार आहे, मग हे सगळं नाटकच आहे, तो ये खुद के लिए क्या करेगा, जो स्वतःसाठी काही करत नाही पण तो माझ्यासाठी करायला तयार आहे, काहीतरी वेगळं आहे हे. नाही, अशी मुलं मुलींना आवडतच नाहीत. म्हणजे नक्कीच तुम्ही तिच्यासाठी काहीतरी करा, पण सगळ्याला होकारच देताय तुम्ही तर <laughs> डाऊट लगता है उसमें. सो कुछ ऐसा करो जे छानही असेल पण ते पूर्ण डेडिकेटेड टू हर असं नसेल. म्हणजे तुम्ही स्वतःसाठी सुद्धा काही गोष्टी करताय हे खूप महत्त्वाचं आहे. बाबा तुम्हाला स्वतःहून वाटलं तिला घरी सोडावं ही गोष्ट वेगळी, मी चल ना चल ना तुला सोडतो वगैरे, किंवा ती म्हणाली आणि तेव्हा तुम्ही सोडलं तरी ते सुद्धा आहे. एका म्हणजे ती जी उत्सुकता असते, ते जे असतं एक्साइटमेंटवालं, ते जरा लिमिटमध्ये असलं पाहिजे. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जसं मी सांगितलं की स्वतःबद्दल कॉन्फिडन्स असणं महत्त्वाचं आहे, की मी हे बोलू की नको हे सतत सतत विचार नाही करायचा. फर्स्ट पॉईंटमध्ये सुद्धा मी सांगितलं की प्रत्येक गोष्ट सगळ्यांना आवडेलच असं नाही, पण मग बोलायचं नाही का, तर बोलायला हवं. मेन म्हणजे मी काय बोलतोय, प्रत्येक वेळी मी बोलतोय ते लॉजिकलच असायला हवं असं नाही. काही ठिकाणी इलॉजिकल गोष्टींमधून सुद्धा गोष्टी पुढे जातात. जिथे मजा करायला आपण जमतो तिथे इलॉजिकल तुम्ही सहज बोलू शकता. मग कोणीतरी काहीतरी कमेंट दिली तर मग मला वाईट वाटेल, भाड में जाय, <laughs> एवढा विचार नाही करायचा. सो मला हे म्हणायचं आहे की स्वतःची जराशी किंमत ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत ठेवाल, इतर लोक तुमची किंमत ठेवतील. ओके, सो अति करायला जाऊ नका कोणतीही गोष्ट. म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं की एनर्जी असायला हवी तुमच्यामध्ये, तुम्ही कॉन्फिडेंटली बोलायला हवं, पण इतकंही ओव्हर करायला नका जाऊ. आता बऱ्याचदा असं होतं की खूप एनर्जी असते तुमच्यामध्ये, जसं मी सांगितलं की एखाद्यामध्ये खूप एनर्जी असेल पण नंतर प्रॉब्लेम्स येतात. ओके, पण मग अशा वेळी जास्त विचार नाही करायचा. एनर्जी आहे आहे असू द्यात, काही माणसं असतात अशी नॅचरली, पण फक्त खोटं नाही वागायचं. दुसऱ्यांना इम्प्रेस करण्यासाठी मी काहीतरी खोटं वागतोय हे असं नको. यामध्ये मला तुम्हाला सांगायचं की स्वतःला महत्त्व द्या. म्हणजे त्या मुलीला जर का एखादी गोष्ट आवडतीये म्हणून मी पूर्ण स्वतःमध्ये नकली बदल केलेले आहेत, तर ते टिकत नाहीत फार काळ आणि ते छानही नसतं. सो स्वतःसाठी करा. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जसं सध्या पार्टीबद्दलच मी बोलतीये, तुम्ही एखाद्या पार्टीमध्ये गेलात आणि तुम्ही खूप एन्जॉय वगैरे करताय आणि आता विषय आला या गोष्टीचा आहे, हा मुद्दा कसा तिथे नीट मॅच होतोय हे तुम्हाला सांगते. सपोज तुम्हाला अटेन्शन हवंय, अख्ख्या त्या ग्रुपचं अटेन्शन हवंय, तुम्ही एखादा जोक मारलात आणि मग सगळेजण म्हणाले असले कसलं भारी कसलं भारी, तुम्हाला आणखी हुरूप येतो आणि तुम्ही आणखी बोलायला लागता. पण जर का तुम्ही एखादा जोक मारलात, ओके, लोकांना इम्प्रेस करण्यासाठी की मी हा जोक मारल्यानंतर लोक हे इम्प्रेस होणार आहेत, वावा करणार आहेत माझी, अशा वेळी तुम्ही फसता. कारण इथे तुम्ही स्वतःसाठी नाही करत आहे, इथे तुम्ही फक्त अटेन्शन मिळवण्यासाठी करताय. सो जेव्हा खूप अटेन्शन मिळवण्यासाठी तुम्ही असं करताना लोकांना ते लगेच कळतं, त्याच्यामध्ये रियालिटी नसल्यामुळे ते कुठेही कनेक्ट होत नाही आणि त्यामुळे तिथे तुम्ही पडता, तोंडावर पडता आणि मग तुमच्यामध्ये तो एक न्यूनगंड तयार होतो की बाबा मी असं काही केलं तर मग मी तोंडावर पडेल आणि मग लोक माझ्यापासून दूर होतील. सो यामध्ये हा जो पॉईंट आहे स्वतःची किंमत ओळखा, यामध्ये मला असं सांगायचं आहे की तुम्ही सगळं करा पण स्वतःसाठी आधी करा. कोणाला तरी छान वाटेल, कोणीतरी मला भाव देईल, कोणीतरी मला अटेन्शन देईल, या इंटेन्शनने जेव्हा तुम्ही नकली वागायला लागता ना, मीपणा विसरून थोडंसं वागायला लागता, तेव्हा मग तुम्ही चुकता. तुमची पर्सनॅलिटी वेगळी आहे आणि तुम्ही वागताय वेगळे, तर इथे प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि अशी माणसं मग नकली वाटतात, बोरिंग वाटतात आणि अशा मुलांना मुली डेट करत नाहीत, because तुम नकली हो, तुम असली का हो, नाही हो. मला एक नॉर्मल व्यक्ती हवी आहे, नकली नेहमी वागणारी नको आहे. सो प्लीज या पॉईंटकडे नीट लक्ष द्या, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर टेल इंटरेस्टिंग स्टोरीज, हा जो पॉईंट आहे हा खूप इंटरेस्टिंग पॉईंट आहे. बऱ्याच लोकांना समजत नाही की बाबा मी लोकांमध्ये जेव्हा मिक्स होतो, लोक इतक्या गप्पा मारत असतात, मी काय बोलू किंवा मी काय करू. सो अशा वेळी तुमच्याकडे स्टोरीज, तुम्ही जर का छान स्टोरीज सांगत असाल तर हा खूप छान आणि महत्त्वाचा पॉईंट आहे. सो तुम्ही स्टोरीज सांगू शकता.
फॉर एक्झाम्पल, जसं मी नेपाळला गेले होते, सो मी नेपाळला गेले होते आणि तिथे मी इतकी मजा केली, तिथे ना माझ्यासोबत हे झालं, ते झालं, हे जर का तुम्ही इंटरेस्टिंग पद्धतीने सांगितलं, समोरच्याला ते ऐकायला भारी वाटतं. सो यामध्ये ट्रॅव्हलिंग असेल, ॲडव्हेंचर असेल, काही हॉरर गोष्टी असतील, काही नसेल ना थोड्याशा क्रिएट करा, पण ते एक्सप्रेस करताना जरा छान पद्धतीने करा, जेणेकरून ऐकताना छान वाटलं पाहिजे. स्टोरीज ऐकताना तेव्हा छान वाटतं जेव्हा तुम्ही छान डिलिव्हर करता. सो छान पद्धतीने तुम्ही स्टोरीज सांगू शकता, लोकांना हे ऐकायला खूप आवडतं. ओके, सो अशा तुमच्या ट्रॅव्हल स्टोरीज भरपूर तुम्ही सांगू शकता. आता तो कुठे प्रवासच केला नसेल असे पण काही लोक असतील, लगेच प्रश्न विचारतील मला DMमध्ये, आधीच सांगून ठेवते, प्रवास केला नसेल पण काहीतरी बालपणीचा किस्सा असू शकतो की तुम्ही एकदा तुम्हाला खूप मारलं असेल वर्गामध्ये किंवा घरी मारलं असेल, मग तुम्ही इकडे गेलात तिकडे गेलात, अशा काही स्टोरीज ज्या असतात त्यासुद्धा खूप इंटरेस्टिंग असतात, फनी असतात. यामध्ये तुम्ही दरवेळी इमोशनल सांगायला हवं असं नाही आणि कोणाला इमोशनल स्टोरीज ऐकायला तोपर्यंत रस नसतो जोपर्यंत बॉन्डिंग क्रिएट होत नाही. सो फन, ॲडव्हेंचर, ट्रॅव्हल याबद्दल तुम्ही बोलू शकता. काहीतरी वेगळं केलं आहे, जगावेगळं, म्हणजे कुठल्या तरी एखाद्या फॉरेन कंट्रीमध्ये जाऊन आलात, तिथला काही अनुभव असेल, तुमच्यासोबत काहीतरी घडलं असेल की ज्याचा तुम्ही कधी विचारच केला नसेल, हा किस्सा खूप सांगण्यासारखा असेल तर ते सांगा. सो हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. जर का तुमच्याकडे असं काहीच तुम्हाला सांगता येत नसेल, फॉर एक्झाम्पल आता मी एक मुलगी आहे, माझ्यासमोर तुम्ही आहात आणि मी सांगतेय की हां मी नेपाळला गेले होते आणि तिथे इतकी मजा आली, तिथे मी एकाला भेटले आणि मग असं झालं तसं झालं, हे सगळं मी इतक्या छान एक्साइटमेंटमध्ये सांगते, विथ स्माईल सांगते. आणि जर माझं बोलणं थांबलं, तुमच्याकडे काही प्रश्न नाही आहे, तुम्ही अच्छा अच्छा अरे वा अरे वा एवढंच करताय, ते पण एकदम नॉर्मल वेने, तुम्ही पुढे काहीच बोलत नाही आहात, तुमची स्टोरी तुम्ही सांगतच नाही आहात, तर मग तुम्ही बोरिंग वाटता की बाबा हा याने ऐकलं तरी की नाही असं वाटतं आणि त्यामुळे ती मुलगी बोर होते आणि तिथून निघून जाते. फ्रेंडशिपच्या बाबतीत सुद्धा असंच होतं. मी कंटिन्यू बोलते त्यामुळे थांबले. सो हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही छान स्टोरीज सांगणं हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. फक्त याच बाबतीत नाही, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही गेलात, कुठेही तुम्हाला लोकांशी कनेक्ट व्हायचं झालं तर छान छान स्टोरीज तुम्ही सांगा. इथून तुमची फ्रेंडशिप छान होऊ शकते. फ्रेंडशिप असेल, लव्ह असेल, एव्हरीथिंग यामध्ये हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे की टेल अ गुड स्टोरीज. त्यानंतरचा महत्त्वाचा पार्ट, हा खरं तर बोनस पॉईंट मी इथे लिहून घेतला आहे. बोनस पॉईंट हा असा आहे की या सगळ्या गोष्टी करताना कॉन्फिडन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मी तुम्हाला आता एक स्क्रिप्ट दिली आहे की बाबा ज्योतीने सांगितलंय हे हे करायचं आहे आणि ते तुम्ही करताय, पण ते करताना तुमच्यामध्ये कॉन्फिडन्सच नाही आहे. अगर कॉन्फिडन्स ही नहीं रहेगा तो क्या है, मजा ही नहीं है उस चीज में. एनर्जी दाखवताय, नकली एनर्जी, सगळ्या गोष्टींमध्ये नकली, कॉन्फिडन्सच नाही, तर मग करत सगळं चाललंय, नाही मजा आएगा.
कॉन्फिडन्स खूप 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 महत्त्वाचा असतो. कोणाशीही बोलताना कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा असतो. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की स्वतःला आधी प्रिपेअर करा. तुम्हाला जर का एखाद्या मुलीशी बोलायचं असेल, एखाद्या ग्रुपशी बोलायचं असेल, मोठा श्वास घ्यायचा, आधी विचार करायचा की येस ज्योती, तू बोलू शकतेस यांच्याशी आणि आपण या विषयावर बोलायला हवं. असं जरा 2 मिनिट स्वतःचंच कॅल्क्युलेशन करायचं, स्वतः विचार करायचा आणि मग बोलायला जायचं की हां हां हे असं असं आहे. अशाने काय होतं, निदान प्रिपेअर करायला थोडी मदत होते, कॉन्फिडन्स वाढायला थोडीशी मदत होते. आता काही लोक असतात माझ्यासारखे असे की जे डायरेक्ट बोलू शकतात, म्हणजे काही नाही असं बोलू शकतात. आता हा सगळ्यांचा स्वभाव नाही आहे, पण नेहमी माझा स्वभाव नाही आहे नाही आहे नाही आहे असं करून नाही चालणार आहे. तुम्हाला थोडंसं प्रिपेअर करणं गरजेचं आहे. आता इतके कष्ट घ्यायचेच नसतील तर मग जे जसं चाललंय तसं चालू द्यात. पण मला असं वाटतं की माणसाने नेहमी स्वतःला अपडेट केलं पाहिजे आणि ही खूप चांगली गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही कधी आयुष्यात कुठे सोलो ट्रिपला जाल तेव्हा सुद्धा तुम्हाला खूप मदत होऊ शकते. नवीन ऑफिस जॉईन कराल, नवीन कॉलेजमध्ये जाल, तुम्हाला या सगळ्या गोष्टींची खूप मदत होणार आहे. म्हणजे मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी डेटिंग पॉईंटच्या व्ह्यूने सुद्धा सांगितल्या, तुमच्या पर्सनल ग्रोथसाठी सुद्धा सांगितल्या की याच्याने तुमची पर्सनॅलिटी आणखी छान होईल. सो प्लीज हे मुद्दे लक्षात ठेवा. हवं तर तुमच्यासाठी हे मुद्दे मी पुन्हा एकदा डिस्क्रिप्शनमध्ये लिहिते की बाबा यामध्ये हे करायचं ते करायचं, हे सगळं लिहून देते तुम्हाला, पण तसे वागा. आता इतके कष्ट खरंच मुलींसाठी घ्यायला हवेत का, तर नाही. हे सगळे मुलींसाठी कष्ट नका घेऊ, नसेल घ्यायचं तर नका घेऊ, स्वतःसाठी तुम्ही घेऊ शकता. या गोष्टींनी तुम्ही खूप इंटरेस्टिंग बनणार आहात आणि सगळ्यांना तुम्ही खूप आवडाल. मला लोकांना दाखवायचं नाही आहे हा सुद्धा प्रश्न लोकांच्या डोक्यात येईल. लोकांना दाखवण्यासाठी नाही, स्वतःसाठी करा. हां, फक्त एकटं बसतोय मी कोपऱ्यात, काय अर्थ याला, ये जीना भी क्या जीना है. पण काही जण स्वतःची कंपनीसुद्धा एन्जॉय करतात, चांगली गोष्ट आहे. मग स्वतःवर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही प्रेम करू शकता. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. I hope की या सगळ्या गोष्टींनी तुम्हाला मदत झाली असावी आणि होईल सुद्धा. मुद्दे तुमच्या काळजीसाठीच मी सगळे शोधून येऊन पॉईंटनुसार तुम्हाला सांगितलेले आहेत. खरंच तुमची खूप सेल्फ काय म्हणू शकतो ग्रोथ आणि सेल्फ कॉन्फिडन्स याने वाढेल. प्लीज या सगळ्या मुद्द्यांकडे नीट लक्ष द्या. बाकी नेक्स्ट टाईम एका नेक्स्ट महत्त्वाच्या मुद्द्यासोबत मी येईन. तोपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर करून टाका. आणि माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे. सगळ्यांची लव्ह स्टोरी कंप्लीट व्हावी हीच माझी इच्छा असते, म्हणून मी हे सगळे प्रयत्न करते. सो चॅनलला भरपूर प्रेम द्या आणि नेहमी खुश राहा, टेन्शन फ्री राहा, प्रेमात राहा तुमच्याही माझ्याही. Bye, I love you.